श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी प्रतिभा, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या छोट्याशा एका व्हिडिओमध्ये. तर स्वामी भक्तांनो, मी तुमच्यासाठी सुंदर कथा घेऊन आली आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता ही कथा पूर्ण ऐका. तर असेच डेली कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर रोजच्या रोज आपल्या चॅनलवरती संध्याकाळी आठ वाजता कथा येणार आहेत, मी स्टोरी सांगणार आहे. तर कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कथा अशी आहे की एका गावामध्ये एक चमत्कारिक साधू असतो आणि चमत्कार असा होतो की तो साधू नाचल्यानंतर त्या गावामध्ये पाऊस येतो. जेव्हा पण पावसाची गरज असते तर ते गावकरी काय करतात, त्या साधू महाराजाकडे जातात आणि साधू महाराजांना सांगतात की साधू महाराज, आम आम्हाला आज पाण्याची गरज आहे, पावसाची गरज आहे, तर कृपया तुम्ही नाचा म्हणजे पाऊस पडेल, असे ते त्या साधू महाराजांना सांगतात. आणि तो साधू महाराज नाचायला सुरुवात करतो. जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत तो नाचतो आणि चमत्कार असा होतो की तो नाचल्यानंतर पाऊस हा शंभर टक्के होतोच. तर असा चमत्कार त्या गावामध्ये चार मुलं येतात. चार मुलं आल्यानंतर असेच गावकरी त्या मुलांना सांगतात की आमच्या गावाबाहेर एक साधू महाराज राहतात आणि ते असे आहेत, चमत्कारिक साधू महाराज आहेत, ते नाचल्यानंतर पाऊस हा येतोच, असे त्या मुलांना सांगतात. पण ते आजकालची मुलं काही विश्वास ठेवत नाही, ते बोलतात हे तुम्ही सांगता जे अंधश्रद्धा आहे, असे ते म्हणतात. आणि ते म्हणतात चला ठीक आहे, आम्हाला त्या साधू महाराजांकडे घेऊन चला, आम्हाला दाखवा ते साधू महाराज कुठे आहेत ते, आम्ही पण बघतो, असे बोलतात. आणि ते साधू महाराजांकडे जातात. साधू महाराजांना ते सांगतात की साधू महाराज, तुम्ही जे हे सगळे करताय ना, आमचा त्याच्यावरती विश्वास नाही, आम्ही पण नाचतो, बघूया पाऊस येते काय. मग ते मुलं काय करतात, नाचतात. एक पहिला मुलगा आहे तो अर्धा पाऊण तास एक तास नाचतो, पण पाऊस काही पडत नाही. दुसरा आहे तो एक दीड तास नाचतो, पाऊस काही पडत नाही. असे करून चारही मुलं चार पाच तास नाचतात, पण पाऊस काही पडत नाही. मग ते बोलतात बघा साधू महाराज, पाऊस काही पडत नाही. ते साधू महाराज म्हणतात ठीक आहे, चला आता मी नाचायला सुरुवात करतो. मग ते नाचायला सुरुवात करतात. एक तास होते, दोन तास होते, तीन तास होतात, चार तास होतात. असं करता करता संध्याकाळ होते, खूप रात्र होते. आणि रात्र झाल्यानंतर तरी पण ते साधू महाराज नाचण्या नाचायचं थांबवत नाही. आणि चमत्कार असा होतो की मग ढग गरजू लागतात आणि खरोखरच पाऊस यायला सुरुवात होते. ते मुलं पण आश्चर्यचकित म्हणजे असं बघतात की अरे कसा काय पाऊस आला, आम्ही नाचलो तर पाऊस आला नाही आणि साधू महाराज नाचले तर लगेच पाऊस आला. असे ते साधू महाराजांना विचारतात की साधू महाराज, हा कसा चमत्कार तुम्ही केला, तुम्ही नाचले तेव्हा पाऊस आला आणि आम्ही नाचलो तेव्हा पाऊस आला नाही. तर साधू महाराज त्यांना सांगतात की हे बघा, गावकऱ्यांचा विश्वास आहे तो माझ्यावरती आहे आणि माझा जो विश्वास आहे तो परमेश्वरावरती आहे, की जे मी इच्छा मनामध्ये असेल ते परमेश्वर नक्कीच पूर्ण करेल, तेवढा विश्वास आपला परमेश्वरावरती पाहिजे.
आणि माझं असं आहे की जोपर्यंत पाऊस येत नाही तोपर्यंत मी नाचतच राहतो, नाचणं हे थांबवत नाही. म्हणजेच छोटीशी कथा आहे, छोटी छोटीशी कहाणी आहे, स्टोरी आहे. याच्यातून आपल्याला एकच गोष्ट शिकायला मिळते की आपण एखादं नवीन काम जर चालू केलं तर आपल्याला कधीकधी कामामध्ये अपयश येतं आणि आपण मग निराश होतो आणि असा विचार करतो की जाऊ दे, मला याच्यामध्ये खूप प्रयत्न करूनसुद्धा मला यश मिळत नाही आणि मी हे काम सोडून देतो, असं मनामध्ये विचार करतो. पण असा विचार करणं चुकीचं आहे. आपण खूप सारे प्रयत्न करत राहा, जोपर्यंत आपल्याला यश मिळत नाही तोपर्यंत आपण जर प्रयत्न केले तर परमेश्वर सुद्धा आपल्याला मदत नक्कीच करते. आणि परमेश्वर स्वतःचा स्वतःवर विश्वास पाहिजे आणि परमेश्वरावर विश्वास पाहिजे, म्हणजे ह्या दोन्हीही गोष्टी असल्या की आपल्याला यश हे शंभर टक्केच मिळते. तर ही छोटीशी कथा आहे, तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा. तर डेली आठ वाजता संध्याकाळी आपल्या चॅनलवरती कथा स्टोरी मी टाकणार आहे व्हिडिओ, नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, नमस्कार.